हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? <clears throat> मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता आम्ही गेलेलो आहे बड्डेला. तर काही लोकांना वाटतं की रुपालीचाच बड्डे, तर रुपालीचा बड्डे नाही आहे, हा बड्डे आहे भाऊजींचा, म्हणजे रुपालीच्या मिस्टरांचा. तर मुलांनी भरपूर मोठ्याने गाणे वगैरे लावलेले, त्याच्यामुळं आवाज आपला काही येत नव्हता, त्याच्यामुळे मी ना म्यूट केलेलं आहे. तर आता ना बड्डेची तयारी करायची आहे. बघा इथं सगळेजण आता बसलेले आहेत, केक वगैरे आणलेला आहे आणि मस्तपैकी केक वगैरे कट करूया, छानपैकी सेलिब्रेशन करूया.
काय करते?
नवीन वर्षाचं सेलिब्रेशन तर करता आलं नाही, पण आता नवीन वर्षाच्या चौथ्या दिवशी बड्डे असतो, तर त्याच्यामुळे सेलिब्रेशन वगैरे होतं.
मेणबत्त्या नाही आणल्या.
अरे मेणबत्ती आणायला पाहिजे होत्या.
अरे एक बी नाही आणली होय. हे आणलंय हे.
फुकायला.
नाही नाही, हेच भारी वाटते केक मध्ये सुद्धा भारी.
काय हे बरं वाटतंय.
हा भुरनुळा आहे.
मेणबत्ती असतात ना.
काय भुरमुळ्या काय
भुरनुळा.
पाऊस म्हण ना त्याला.
मग माचीस.
तुझं नाही, चल उठ.
माचीस.
तर ते ओढणी केकनी सगळी भरून जाईन, त्याच्यामुळं आम्ही ना ते केकचा जो कवर असतो तोच त्याच्या खाली ठेवत असतो. तर आता प्रांजल ओवळायला लागलेली आहे. तर रुपाली बोलत होती की काय म्हणतात कॅन्डल आणलेल्या नाही आहेत. तर सगळं आईन त्या बोल बोलायला लागले की अरे देवा कॅन्डल नाही आणली का, असं तसं, कॅन्डल तर पाहिजे विझवायला. तर खरं सांगू का, कॅन्डल लावलीच नाही पाहिजे. म्हणजे आपण जे बड्डे जो असतो तो एक प्रकारे केक कट करून, आता बड्डे हे आपल्याकडं नसतातच खरं तर, तर हे आपली इंग्रजांची समजूत आहे, बड्डे वगैरे करा, ते बड्डेच्या दिवशी केक वगैरे कापा. तर आपल्याकडे औक्षण वगैरे करतात, पण त्यांच्यात पण ते बड्डे करताना केक क कट करताना कॅन्डल वगैरे लावा. तर कॅन्डल लावूच नाही, कारण आपण आयुष्याच्या पुढच्या वर्षात प्र पदार्पण करत असतो, तर ते असं कॅन्डल विझवून अंधारात करायचं का? ते एक प्रकारे कॅन्डल लावायलाच पाहिजे. फुकायला कोणी फुकायचं काढलं काय माहिती, काय सांगता येत नाही, कोणी काढलं असेल त्यांचं त्याला माहिती. पण कॅन्डल कधीच विझवायला नाही पाहिजे, फुकायला नाही पाहिजे. बरोबर की नाही? तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. तर आता चला, आता पटापट सगळेजण ओवळून घेतील.
तर मी जो एका बाजूला कॅमेरा जो सेट करून दिला होता ना, तर म्हटलं हातात नकोच ठेवायला, एका बाजूला सेट करून द्यावा, मग त्याच्यामुळं सगळं स दिसेल की काय कुठं चाललं आहे कुठं काय नाही. तर कॅमेरा हातात ठेवलं की काही गोष्टी दिसत वगैरे नाहीत. आणि माझा कॅमेरा सेट करून मग मला रुपालीच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवायचा होता. तर आता माझं पण ओवाळून झाले, रुपालीने ओवाळले, आईंनी ओवाळले, प्रांजलनी ओवाळले. त्यानंतर आता समीक्षा ओवाळेल आणि त्यानंतर मी सगळ्यांना कुंकू वगैरे लावलं, हळदी कुंकू लावून घेत होते. तर इथं हा विषय चालला होता की अक्का म्हणत होत्या की मी काय ओवाळत नाही, विधवांनी कधी ओवाळायचं नसतं. तर मला असा हा एक म्हणजे आई तरी पण म्हणत होते की ओवळ काय नाही होत, तर त्यांचं चाललं होतं की नाही नाही मी विधवांनी नसतं ओवाळायचं असं तसं. तर तो आपला एक आशीर्वाद असल्यासारखा असतो, बरोबर ना. आणि ही पण एक गोष्ट आहे की आपण कोणत्या जमान्यात राहतो आणि आपण काय विचार करतो. आत्ताच्या जमान्यामध्ये असलं काही विचार नाही केला जात. पहिल्या ज्या काळातल्या बा बायका आहेत तर त्यांच्या मनामध्ये होतं की विधवांनी नाही केलं पाहिजे, विधवांचं असं विधवांचं जीवन नुसतं त्यांनी एका चौकटीमध्ये ग हे करून ठेवलेलं आहे. काय होतंय, आपल्या नातवाचा बड्डे तर आपल्याला आशीर्वाद द्यायचा असेल, औक्षण करायचं असेल तर त्यात हरकत नाही काहीच. मला तर नाही वाटत काय हरकत. आणि काय होतंय हे मला नाही माहिती. आणि त्यांचं हे मला ते जे जे बोलतात ना ते मला नाही पटत कधी कधी, की होतंय काय नेमकं काय.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear papa.
Happy birthday to you.
ते मुलांना थोडंसं भारी वाटावं त्याच्यामुळं मग मी प्रांजल स- प्रिशा ठेव बसल्या होत्या, तर त्या जोरजोरात बोलत नव्हत्या, त्यासाठी मग मी हॅपी बर्थडे टू you पप्पा असं बोललं की त्या हसायला लागल्या लगेचच की मम्मा अशी कशी बोलते, पप्पा पप्पांचा बड्डे असं कसं काय बोलते.
किती छान आहे ना हात पुरणा तो कसा हात पप्पाला पप्पाला पप्पाला
लय हुशार आहे अहो.
स्वतःचा स्वतःचा मला प्रिशाला करायचं.
तुला वाटतं माझा बर्थडे.
आता मी नाही खाणार, नंतर मी एवढा खाणार ना. खुर्चीवर बसले.
तुला टाकायचं
कांदा काढायचं.
हाताने चाल नका, ते परत तोच केकला सगळ्या जातो.
अक्का चालू करे. चालेल मी. दुसरा
तर केक वगैरे कट झालेला आहे, सगळ्यांना केक वगैरे चारला सगळ्यांनी आणि मी पण राहिले होते अजून केक चारायचे, हे पण राहिले होते, तर ते कट वगैरे करायचं चालू होतं. आणि अक्कांनी त्याच चमच्याने घेतलं, त्याच चम त्याच चाकूनी कट केला आणि तसंच चारलं. तर तोंडात जाऊन परत मग त्याच चाकूनी कट करायला मग ते कसं तरी वाटतं म्हणून मी दुसरा चा चाकू घेऊन आले आणि मग ते त्यांनी कट करून मग हाताने चारलं. त्यांना पण सांगितलं हाताने चारा म्हणून. तर सगळ्यांना मग सगळ्यांनी सगळ्यांना चारला, मी पण केक कट करून सगळ्यांना चारला. तर अशा प्रकारे झालेला आहे बड्डे साजरा चांगला. आणि बड्डे होईपर्यंत वाजलेले साडे दहा वाजून गेलेले.
ओढणी चांगली आहे.
मम्मा, आता माझे कपडे बदलू दे ना.
हा, बदल, बदल.
केक कटिंग होईल. आपला भात झालेला आहे रेडी. छान झाला बघ, सुगंध आला का नाही? हा, मटन तर लय शिजलेलं दिसतं गड्या.
मेथ्या ना मटन.
मटन.